भगवंताची संगत कोणाला मिळते व कोण तो अभागी मनुष्य आहे ज्याला भगवंताची संगत मिळू शकत नाही, किंबहुना भगवंत त्याच्या जवळ असून देखील त्या मनुष्याला त्याचे दर्शन घडत नाही, असा तो अभागी मनुष्य कोण आहे याचे श्रवण देखील भगवान श्रीकृष्णांनी व संत ज्ञानेश्वर माऊलींनी ह्या अध्यायामध्ये अर्जुनाला घडवले आहे. समर्पण ह्या शब्दाचा सखोल अर्थ काय आहे? एक मनुष्य समर्पण भावामध्ये स्थिर होऊन त्या भगवंताचा खरा भक्त कसा प्रकारे होऊ शकतो याचे वर्णन देखील भगवंताने अर्जुनाला ह्या अध्यायात केलेले आहे. जसा भगवंत चांगल्या मनुष्याला सत्कर्म